यवतमाळ येथील बसस्थानकावर एका बसने पासष्ट वर्षीय महिलेला चिरडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ताई देवसिंग चव्हाण, राहणार पारिजात सोसायटी, यवतमाळ असे मृत महिलेचे नाव आहे. बसस्थानकात येत असताना एसटी बसने या महिलेला मागून धडक दिली. यवतमाळ आगाराच्या यवतमाळ ते पुलगाव या बसने महिलेला चिरडले आहे. या अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसवून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस.